कुछ कोणी.
काय चालू आहे बघा दोघांचं खाणं.
ए मम्मी,
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो बघा, आता दुपारची वेळ आहे, मस्त साडेचार पाच वाजले आहेत बघा. मस्त आताच उठलोय, आंघोळ वगैरे केली, मस्त फ्रेश झालोय. तर आज बघा थोडासा किराणा पण आणायचा आहे. त्या दिवशी आणला होता, जरा कमी पडला होता तुम्हाला त्या दिवशी.
कमी पडला होता नाही, राहिलेला आणायचा. आम्ही त्या दिवशी थोडासा आणला, डीमार्ट बंद होणार होतं ना, त्यामुळे थोडासाच घेतला.
हम्म, नाही बंद म्हणजे त्या पैशाचा प्रॉब्लेम होता, जरा कमी आणला त्यामुळं.
पप्पा नाही भेटे.
आणि जरा भाजीपाला पण आणायचा आहे. तर म्हटलं आज जरा आरामच करावं, सगळे काय असेल ते परत कामं करून घ्यावं. हप्ता दोन हजार दुसरी सुट्टी आहे बरे, पण आता घरची कामं केली पाहिजे ना.
हम्म. हा ना, किराणा आणायचा आहे, भाजीपाला पण आणायचा आहे थोडा.
हम्म, बरीच काम आहेत, उरकून घ्यावं म्हटलं. चावला जरा थोडं खेळायला न्यायचं आहे, तिला पण घेऊन जातो खेळायला, तिला पण बाहेर न्यायला बरं वाटत होय चाव. हां
हा
कुछ कोणी.
काय कुची कुणी म्हणजे बघा हे काय झालं,
कुछ कोणी.
घसरगुंडी हो, कुची गुंडी नाही.
घसरगुंड घसरगुंडी खेळायची तिला. तर मग मित्रांनो जरा चिठ्ठी करतो बघा आता जरा सामानाची, काय काय लागतंय काय काय नाही, जरा भाजीपाल्याची,
One, two, three, four.
आणि निघतो. काय काय बघा आता हे
वन टू थ्री फोर तिला वाटतंय तुम्ही अभ्यासच करताय.
अभ्यास नाही करत बाळा, थोडं सामान आणायचं आपला किराणा, ते लिहितोय मी.
माझा फोन पाहिजे का?
होई दे ना मम्मी, होई.
हां
होई दे म्हणते, होई.
होय. तर चला मग मित्रांनो निघूया आता.
पाणी.
चल उरक चावड्या, पाणी बिणी आताच पिऊन घे.
पाणी प्यायचं ते
रोडने आम्हाला रोडने त्रास द्यायचा ना गाडी बसल्यावर, हे पाहिजे ते पाहिजे. पाच बॉटल किती खायला घेतली तिथं, बिस्किट किती आहे?
घेतली नाही
चला
बिस्किट घेऊ.
आता पॉपकॉर्न घे. बरं चल चल चालू करा.
डीमार्टमधून घेऊन ये पाणी. चाललोय बघा, निघालोय आता आम्ही.
मम्मा.
ए यायचं का आम्ही जाऊ?
जा बस. नको नेऊ तिला,
नाही नाही नेतो तुला, ये लवकर चल.
ती मला म्हणते चल म्हणून.
कुठे चाललोय आपण चावड्या? हा गाडीवर गाडीवर चला. या दोघांना आलंय बघा बाहेर खायला जरा. चालू आहे बघा दोघांचं खाणं, चाव रोल कोल्ड कॉफी. तर आलोय बघा आता डीमार्टला, आत्ता पोचलो बघा. ह्या दोघांना जरा खायला प्यायला घातलं थोडंसं, आणि म्हटलं आता शॉपिंग करा जरा थोडी. चालू आहे बघा बसल्या बसल्या खाणं, एक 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 एक.
पॅकेटमधले त्याचे एकशे सत्याहत्तर रुपये किलो.
हा का घे मग, कुठे घ्यायचे ते वरती.
घरी आहेत ऑलरेडी एक किलो असते, एक किलो हा
शेंगदाणे घरी आहेत ना वाटतं.
थोडं घेते ना तरी.
ठीक. ए ते चष्मा,
मम्मी को कोण कधी कपडे.
हा कपडे
अरे तो चष्मा ठेव तिकडं, जा बाळा. ए आपलं नाही तर तिकडं ठेव, पळ जा, ठेवून तिकडं जा, जा ठेवून तिकडं.
तरी घे, चांगला आहे तो पण टी शर्ट. ए ठेव की आता, जा की तू चष्मा, जा की ठेव तिकडं, पळ ना. हा परत आजच नाही बघ तुला मी आता, थांब ते इकडे चल. चाऊसाठी जरा फ्रॉक बघायच्यात दोन. चाऊ ए फ्रॉक घ्यायची ना? होय रे ए हा छान आहे, घे. बघ तिला येते का पहिलं. हां ही ही चप्पल घेतली चाऊला आमची. घे घाल चल. हा चल. काय काय चाऊ खेळ तुला? हा नाही चालत बाळा गाडी ती कुठली त्याच्यावर.
शाहू
ते घेते का? घे घे
छान आहे का? शाहू हे घ्यायचं का तिथं लावायला? हा हा
घे. ए काय लागले रे? दे ते ते ठेव. घे ते, ते घ्यायचं का तुला? घ्यायचं का ते? होय घे मग चल. घे काय घ्यायचं ते लवकर.
हे ठेवून देते.
नुसतं येडं झालं येड, काय घेऊ काय नाही. चल चावड्या बा झालं आता चल. काय होतंय चाऊ? हा हो रे ए काय होतंय काय नेमकं? हो रे त्याला किती पिशवी व्हायच्या?
चार पाच घे.
हा ठीक आहे. चाऊच्या हातात दे, चाऊच्या हातात. तर झालं बघा आता किराणा वगैरे सगळं भरून झालेलं आहे, सगळं आणलेलं आहे किराणा बिराणा.
ह्याच्यातच आहे का?
बाजार सगळं करून दिलेला आम्ही आलो ह्यात.
क्लिप खरं टाकलं ना याच्यात?
हां ह्यातच असणार आहे बघा नीट. काय चाऊ काय बाळा
हां
हे काय हे काय येतं का तुम्हाला असं खायला? आईस्क्रीम तुला मग अशी खाल्ली ना तू? तुला खायची ना आईस्क्रीम? हा ये जरा जवळ घे. बघा आईस्क्रीमसाठी किती लाडू लावते. मग अशी खाल्लेली आहे, परत पाहिजे त्याला आईस्क्रीम. टाटा कर, I love you चावड्या, टाटा कर, बाय कर.
तर मित्रांनो चालू आहे बघा स्वयंपाकाची तयारी. आज मस्त चिकन आणले बघा, तिथं वाटण वाटणं चालू आहे.
हम्म. भाजणं चालू आहे आता सगळं.
ते जुना बाजार सगळा बाहेर काढलाय.
हा हा.
हा आता किराणा आणलाय सगळा भरून.
आमच्या घरात नुसतं बाजार बाजार दिसत, इथं पण आहे अजून बाजार.
नाही कुठे आहे? त्या ह्याच्यामध्ये डब्यामध्ये अख्खा एक पुडा हे झाला,
सगळं एवढंच राहिलं
हे अख्खा पुढे पुडा हे झाला होता. आता सांडलं तेवढं सगळं.
एवढा सं म्हणजे सांडला, फुटलाय तो कुठून तरी, पण कळलं कळतच नाही कुठून फुटला.
काय करतात जाऊ द्या, जे नशिबात आहे तेच होणार. खोबरं भाजी चालू आहे बघा आता, मस्त चिकनची भाजी मस्त बनवणार आता मसालेदार.
हा तुम्हाला.
तर जेवण वगैरे बघा चालू आहेत आता, स्वयंपाक वगैरे झाला आता मस्त. या सर्वांना जेवायला. श्रीखंड इकडं, इकडं चिकन. श्रीखंड म्हणजे आम्ही तिघं नॉनव्हेज आहे आणि आमचा भाऊ व्हेज आहे, त्याला व्हेज लागते. या सर्वांना जेवायला. जेवायला या म्हण, जेवायला म्हणे, जेवायला या म्हणून सगळ्यांनी. हां ठीक आहे, चला या मित्रांनो सर्वांना जेवायला. मित्रांनो चला आता व्हिडिओ करतो एंड. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असताना तर सबस्क्राईब करा विसरू नका. आणि आजचा व्हिडिओ सांगा कमेंटमध्ये कसा होता. बाय.